आज आपण बनवित आहे तिळाचे लाडू. तर त्यासाठी साहित्य लागणार आहे एक वाटी तीळ, तेवढेच एक वाटी गूळ, मी साधा गूळ घेतलेला आहे, सुंठची पावडर, थोडंसं एक चम्मचभर घी, सूंठ आणि जायफळ आणि वेलची ह्याची मी बारीक करून फूड घेतलेली आहे. भरपूर असे शेंगदाणे भाजीत आहे. हे शेंगदाणे आता झालेले आहेत. ह्याचे आपण जे वरचे जे सालटे आहेत ते आता निघायला लागलेले आहेत, तर ते आपण आता काढून घेऊ. इकडे आता हे आपले शेंगदाणे झालेले आहेत. कढईमध्ये स्लोवर हे जे मी तीळ घेतलेले आहेत एक वाटीवर, हे आपण स्लोवर असे खरपूस असे भाजून घ्यायचे. एकदम स्लोवर भाजायचे, जोपर्यंत तडतड आवाज येत नाही तोपर्यंत भाजायचे. म्हणजे याचा असा खमंग लाडूला सुगंध येतो खाता खाता खायला लागल्यावर. फास्टवर ह्याला बिलकुलही शेकायचे नाहीत, स्लोवरच शेकायचे. आणि तडतड असे तीळ आपले उडायला लागले की समजून जायचं की आपले तीळ भाजले. आणि पण ते स्लोवरच भाजायचे, जास्त फास्टवर भाजले की फटाफट ते जळतात आणि तडतड आवाज येतो. ह्याचा स्लोवरच तडतड आवाज आला पाहिजे. तोपर्यंत ह्याचे आपण छिलके काढून घेऊया. हे बघा, आपल्या तिळाचा तडतड आवाज यायला लागलेला आहे. तर आपले हे तीळ आता भाजून झालेले आहेत, असे मस्तपैकी छान. आणि तिळाचा आवाज पण तडतड यायला लागलेला आहे. तीळ उडायला लागलेले आहेत. अभी ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते, थोडंसंच. हा एक वाटी गूळ घेतलेला आहे कापून, हा टाकते. गुळाला चांगला आपण वितळून द्यायचं आहे पाण्यामध्ये. आपला हा गूळ आता चांगला वितळतोय, अजून पातळ आहे. त्याला चांगला थोडासा शिजवायचा, कारण की हा चिकीचा नाही, साधा गूळ आहे.
अजून नाही झाला आहे आपला हा गूळ. आता मी गॅस स्लो केलेला आहे. तर ह्याचा फेस जरा कमी झालेला आहे. तर आता आपण गोळी बघूया झालाय का कसा आपला पाक पाण्यामध्ये टाकून. जर गोळी तयार होत असेल तर मग आपला पाक झालेला आहे. जर नसेल होत, आपला पाक झाला नाही. थंड झाल्यावर बघूया झालाय का अजून. म्हणजे आपला पाक हा झालेला आहे. हे बघा, ही गोळी तयार झाली आहे छानपैकी. अजून थोडासा होऊ द्या, कारण की असं चिकट बोललं की होतो. असा कटकेने आवाज आला पाहिजे. या बघा, हे आपल्या असा गोळीचा आवाज येतो. गोळी आपली ही म्हणजे हा पाक आपला तयार झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण तीळ येतं हे टाकून देऊ आणि हे शेंगदाणे मी थोडेसे अर्धकच्चे कुटून घेतलेले आहेत, हे टाकून देऊ. आता ह्याला हलवून घेऊया. हे आता आपलं तयार आहे. ह्याच्यामध्ये आपण ही सुंठची पावडर आहे ही टाकूया. ही वेलची आणि जायफळ आहे हे टाकूया आणि थोडंसं त्याला हलवून घेऊया. थोडंसं एक चम्मचभर आपण थोडंसं घी घालूया. हे बघा, हे आपले असे गोल गोल करायचे, थोडे थोडे घेऊन. गरम आहे, थोडंसं गरम असतं, गरम गरममध्ये त्याला थोडंसं करायचं. तर तुम्ही ह्याला चम्मचनी पण करू शकतात. गरम आहे तर खूप हाताला भाजतंय.
असं थोडंसं असं उलाटण्यावर घेऊन थोडंसं तुम्ही याला थंड करा, कारण की हे गरम गरमच आपल्याला हे करावं लागतात. जर तुमचं मिश्रण एकदम थंड जर झालं तर जरा गरम पाण्यामध्ये टोप ठेवा गरम पाण्याचा आणि त्याच्यावर टोपावर ते जरा वाफेवर होऊ द्या. हे बघा, गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे आपलं असं ठेवायचं आणि मग आपण लाडू वळवायचे. हे बघा, हे आपले सगळे तिळाचे लाडू आता हे तयार आहेत आणि ह्याचा एकदम असा आवाज कडकडीत येतोय. एकदम असे नरम पण चांगले नाही लागत. तर तुम्ही बघू शकतात आणि हे खायला खूप छान लागतात. हे बघा, हे आपले लाडू मस्तपैकी तयार झालेले आहेत आणि ते आतून एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की हे कडक येतं, पण हे एकदम खायला असे कडकड वाजतात ते, पण खायला असे दाताखाली चिंबत नाहीत आणि ते एकदम कुरकुरीत लागतात आहेत. आणि हे तुम्ही स्टोअर करून तुम्ही एक महिना पण तुम्ही ठेवू शकता, तरी हे लाडू असे तुम्हाला कुरकुरीत लागतील खायला, आपण चिकी खातो तशी. आणि तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा संक्रांतीला. आणि माझे व्हिडिओ आवडत जर असतील तुम्हाला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि चला, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. त्यासाठी मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद माझे व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल. Bye bye.
मी आज तू का बनवलाय?
मी आज तिळाचे लाडू बनवलेत. हे घे, तुला खाऊ देते. आ, सांग मला कसे झालेत लाडू आपले खायला?
खाऊ?
हा, तुला तर दातच नाहीत ग खायला. चावतात का?
चुकलं तर लय छान लागतंय. लय छान आहे. हा.
चला मग, बाय बाय.
Bye bye. अरे माझ्या मम्मीला ऐ थांब थांब थांब. लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल मध्ये
कमेंट करा.
कमेंट करा.
बाय.
सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.